नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता तुम्हीही जर सरकारी कर्मचारी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता वैद्यकीय तपासणीसाठी शासनाकडनं सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पाच हजार रुपयाचं अनुदान मिळणार आहे. तर नेमकं काय आहे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. तर इथे तुम्ही बघू शकता, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांनी वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याबाबत तर सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. जी आर म्हणजेच थोडक्यात एक परिपत्रक आहे, ज्यामध्ये तुम्हाला वैद्यकीय तपासणीसाठी पाच हजार रुपये देणार आहे. तर ते कोणाला मिळणार हे नक्की पहा. तर इथे बघू शकता, तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक बावीस चार दोन हजार बावीस अन्वये शासकीय सेवेत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांनी वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. या सूचनांचे पालन करण्यासाठी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयास खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. तर संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक बावीस चार दोन हजार बावीस अन्वये देण्यात आलेल्या सूचनानुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा व वय वर्ष एकावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुमेय राहील व वैद्यकीय तपासणीकरता रुपये पाच हजार याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंतच्या खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांना अदा करण्यात शासन मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही सर्व शासकीय कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांचं वय वर्ष जर चाळीसच्या अधिक असेल तर त्यांना तपासणी करण्यासाठी हे पण पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर तुम्ही सरकारी अधिकारी किंवा मग कर्मचारी असाल तर नक्कीच तुम्हाला हे हे पाच हजार रुपये मिळतील. तर आणखी काही पॉईंट आपण इथे थोडक्यामध्ये पाहूया. तर इथे बघू शकता, वय वर्ष चाळीस पूर्ण केलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत उपरोक्त शासन निर्णयातील परिच्छेद तीन मधील सूचनांचे काटेकोरपणे पालन करून लाभ घेण्यात आलेल्या अधिकारी कर्मचारी यांना वर्षनिहाय संबंधित कार्यालय विभाग प्रमुखांनी शासनास सादर करावा. त्यामुळे थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती हीच होती की जे काही सरकारी अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांचं वय जर चाळीसपेक्षा जास्त असेल तर त्यांना नक्कीच ह्या योजनेचा फायदा होणार आहे. तर एवढाच हा महत्त्वाचा पॉईंट होता. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मिळतील आणि नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत जाईल.